मिटिंग करताना उपमुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये आहे हा विषय चर्चा नक्की घेतला जाईल कारण रायगडवासियांची व्यथा आहे की लवकरात लवकर रायगडला पालकमंत्री मिळावं जेणेकरून विकास जो थांबला सध्याच्या डिप्रीच्या माध्यमातून त्याला गती मिळेल आणि मला असं वाटतं आज कोकणाच्या सर्व आमदार मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज चर्चेला विषय नक्की घेतला जाईल तटकर यांनी क्रिकेटलेला आहे का आऊट झालं तरी त्यांना आऊट आली नसतं आऊट झालेलो आहे आता तटकरे साहेब वरिष्ठ आहेत आणि उत्कृष्ट क्रिकेटर आहेत ते आणि राष्ट्रीय कबड्डीचे उपाध्यक्ष आहेत कबड्डी आम्हाला चांगलं माहिती आहे कबड्डी पण हा एक वेगळा खेळ आहे त्याचा निर्णय आम्हाला मान्य असतो त्याच्यामुळे येथे निर्णय निश्चित होईल आम्ही आशावादी सगळेच रायगडवासी भरत शेटने सत्तर टक्के सांगितलं मी शंभर टक्के रायगडवासींची इच्छा आहे की बरेशेट सारखा सर्वसामान्यातला माणूस चौथ्यांदा आमदार होऊन पासून वंचित जात असेल हा रायगडचा आव्हान असब्डीमध्ये अजित पवार आहे नेमकं पाय कोण आता रायगडवाशी जर कोणाचा पाय खेचून देणार नाही जेवढं प्लेअर आम्ही घडत आहोत आम्ही तीन प्लेअर आहोत त्यांच्याकडे एकच प्लेअर आहे त्याच्यामुळे आम्ही तीनही प्लेअर अतिशय मातब्बर आहोत मला महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी जाणतो खऱ्या अर्थाने रडीचा डाव खेळण्यापेक्षा सळ माने तटकर जर मोठं मन केलं असतं तर बरेचसे पालकमधे झाले असते पण सगळंच आपल्याकडे पाहिजे असेल असं त्यांची जर वृत्ती असेल तर आम्हाला न्याय हक्क मागणंही आमचा अधिकार आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित एक दोन दिवसामध्ये आजच्या बैठकीनंतर चित्र स्पष्ट होईल असं मी आशावादी बाजू निश्चित उशीर होत नाही आहे आता सगळं थर्ड अंपा चेक करतात त्याच्यामुळे थर्ड अंपाने चेक केलं की नक्की आमच्या बाजूने बोट उंच होईल असं मला वाटतं आणि आम्हाला न्याय मिळेल